काय काय बैल असे गावात कोणत्या पद्धतीने जात नसायचे, त्यामुळे ते बुजायची पण कधी कधी, मग त्यातनं उधळायची पण कधी कधी, मग उधळ.
सर्वांना नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत श्री सुनिल जाधव सर, उपशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हगलूर, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. सर, 2 दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे बैलपोळा साजरा झाला. परंतु आपल्या लहानपणी बैलपोळा हा सण किती आनंदात आणि उत्साहात साजरा केला जायचा, तो अलीकडच्या काळामध्ये तशा पद्धतीने साजरा केलेला दिसत नाही. आणि असं वाटतंय की बैलपोळा या सणाची खरी मजा ही ग्रामीण भागातील मुलं अनुभवायची, परंतु आज परिस्थिती अशी आहे की त्या बैलपोळा या सणाविषयी मुलांना देखील जास्त माहिती नाही. तर भविष्यात असं होईल की बैलपोळा हा सण केवळ चित्रामध्ये आणि सिनेमामध्ये बघण्यापुरताच राहील की काय, अशी भीती वाटायला लागलेली आहे. परंतु तरीसुद्धा असं वाटतं की सर, तुमच्या माझ्या लहानपणी आपण बैलपोळा या सणाची खूप मजा घेतलेली आहे, खूप अनुभव आपल्याला आहेत. तर मी या आजच्या व्हिडिओच्या निमित्तानं तुम्हाला विनंती करतोय की बैलपोळा हा सण कसा साजरा केला जातो, त्याची तयारी कशी कशी असायची आणि त्यात आपण काय मजा करायचो, या सगळ्याच गोष्टी आम्हाला तुम्ही सांगावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
खरं तर भारत हा आपला कृषीप्रधान देश. आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये कोणता व्यवसाय केला जातो तो शेती, आणि शेती मुख्यत्वे बैलांवर अवलंबून असते. म्हणजे आता अलीकडे जरी ट्रॅक्टर आला असता तर जुन्या काळामध्ये सर्व शेतातली कामं बैल करायचे. बैलाचा आवत असायचा, बैलाचा कुळव असायचा, बैलाचा नांगर असायचा, बैलाची तिपण असायची. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी सगळ्यात जिव्हाळ्याचा प्राणी कोणता तर बैल. खरं तर आपल्या प्राचीन भारताच्या संस्कृतीमध्ये निसर्गाला, निसर्गातल्या प्राण्यांना, पक्ष्यांना महत्त्व खूप दिलेलं आहे. मग नागपंचमी असेल, बैलपोळा असेल, जे जे प्राणी आपल्या उपयोगाला असतात त्यांचा यथोचित सत्कार किंवा सन्मान किंवा त्यांचा उत्सव साजरा करण्याची प्रथा आपली फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि शेतकऱ्यांसाठी तर मी म्हटल्याप्रमाणे बैल हा खूप महत्त्वाचा प्राणी, कारण बैलावर सगळी शेती केली जाते आणि शेतीवरच हा शेतकरी जगत असतो. त्यामुळे जुन्या काळातला दिवस आठवायचा जर विचार केला तर आमच्या लहानपणामध्ये बैलपोळा खूप उत्साहामध्ये साजरा केला जायचा. अगदी एक महिनाभरापासून त्या बैलपोळा या सणाची आम्ही लहान मुलं आणि मोठी माणसं देखील उत्सुकतेनं वाट पाहत असायचो. त्यावेळेस चिखलाचे बैलसुद्धा आपण करत होतो. त्याचबरोबर बैलाचा बैलपोळा जेव्हा येईल तेव्हा 2-3 दिवसामध्ये वातावरण अतिशय खूप गजबजलेलं असायचं. त्याच्या अगोदर 8 दिवसापासून बैलाची जे वेगवेगळी साधनं आहेत, झुला असेल किंवा बाशिंग असेल, शेंबे असतील, ह्याची विकायला बाजारपेठ देखील भरलेली असायची. तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आता बाजारपेठेमध्ये बैलांची हे साधनं पाहायला मिळत नाहीत. किंबहुना काहीतरी कितीतरी शब्द आपल्याला आठवत पण नाहीत, एवढी त्यावेळची साधनं होती. बाशिंग असेल, झूल असेल, चाड असेल, कंडा असेल, मोत्यांचा हार असेल, अशा अनेक गोष्टी त्यावेळेस बाजारामध्ये विकायला मिळायच्या. आणि साहजिकच बैलांचा हा सण मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा शेतकरीसुद्धा आतुरलेला असायचा.
गेली अनेक वर्षापासून या सर्व गोष्टीला आपण कुठेतरी मुकलोय असं वाटू लागलेलं आहे. बैलपोळा ज्या दिवशी साजरा केला जायचा त्याच्या अगोदरच 2 दिवसापासून बैलाला कोणत्याही प्रकारचं काम दिलं जात नसायचं. बैलाची स्वच्छता असेल, गोट्याची स्वच्छता असेल, त्या गोष्टींची कामं 2-3 दिवसापासून अगोदरच केली सुरुवात असायची. मग ज्या दिवशी बैलपोळा आपण साजरा करतो त्याच्या आदल्या दिवशी आणि बैलपोळा दिवशी बैलांना पूर्ण चांगल्या पद्धतीनं आंघोळ घातली जायची, म्हणजे बैल स्वच्छ केले जायचे. बैलाबरोबर इतर सर्व प्राणी जे आहेत जे आपल्या शेतीसाठी उपयोगाला असतात, म्हैस असेल, गाय असेल, हे जे प्राणी आहेत त्यांना देखील चांगल्या पद्धतीनं स्वच्छ केलं जायचं आणि चांगल्या प्रकारचं अन्न खाऊ घातलं जायचं. त्या 2 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचा अवजार किंवा खांद्यावर कोणत्याही प्रकारचा औत ठेवला जात नसायचा. त्यामुळे त्या बैलांना वर्षभर बैलगाडी असेल किंवा इतर साधनं असेल ओढण्याचं काम खांद्याच्या साहाय्याने कोण करायचं तर बैल. त्यामुळे साहजिकच त्या बैलाच्या खांद्यावर काही जखमा देखील झालेल्या असायच्या किंवा काही वळ उमटलेले असायचे. तो बैलाचा खांदा असा घट्ट झालेला असायचा. त्यामुळे त्याला कुठंतरी विसावा मिळावा, त्या खांद्याला कुठंतरी चांगल्या पद्धतीनं इलाज व्हावा ह्या हेतून तूप चोळलं जायचं, लोणी लावलं जायचं. त्यामुळं बैल देखील त्या 2 दिवसामध्ये अतिशय चांगले असे टवटवीत दिसायचे. चांगलं चांगलं खाऊ घातलं जायचं असायचं. साहजिकच बैलपोळा हा आपला पावसाळ्यामध्ये असतो, त्यामुळे सगळीकडे हिरवेगार गवत असायचं. त्या 2-3 दिवसामध्ये बैलांना पूर्ण मनसोक्त पद्धतीने जे काही खाऊ वाटेल ते खाऊ घातलं जायचं. त्याचबरोबर आपण घरामध्ये जसं आपण अन्न खातो त्या पद्धतीनं बैलांसाठी सुद्धा एक चांगल्या प्रकारचं अन्न खाऊ घातलं जायचं. बैलाच्या आदल्या दिवशी, ज्या दिवशी आपण बैलपोळा साजरा करणार नाही त्याच्या आदल्या दिवशी बैलांच्या काही विधी केल्या जायच्या. बैलपोळा दिवशी सुद्धा बैलांचे लग्न लावले जायची आणि त्यावेळेचं वातावरण खूप भारीला असायचं. 2 दिवस अगोदरच गोठा सजवला जायचा आणि त्यावेळेस एक मला वाक्य अजून आठवतं की सर्व गोठ्यामध्ये बैलपोळा हा बैलाचा सण आहे एक वाक्य त्यावेळेस तिथं लिहिलेलं जायचं. आम्ही लहानपणी ते वाक्य वाचायचो. बाहेरच्या भिंतीवर असेल, गोट्यामध्ये असेल, ते सगळ्यांच्या गोट्यामध्ये किंवा ते भिंतीवर ते वाक्य लिहिलं जायचं, असं सजावट केलेली असायची. त्याचबरोबर ज्या दिवशी बैलपोळा आहे त्या दिवशी सकाळपासूनच बैलांना वेगवेगळ्या पद्धतीचं रंगवलं जायचं. मग रंगवत असताना पाठीवर वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन काढली जायची किंवा पाठीवर सुद्धा बैलपोळा हा बैलाचा सण आहे असं पण लिहिलं जायचं. त्याचबरोबर रंगवण्याची पण वेगवेगळ्या पद्धती होत्या. काही लोक हाताची ठशी उमटवायचे, काही लोक कांद्याच्या साहाय्याने त्याची वेगवेगळी डिझाईन काढायचे. त्याचबरोबर बैलाची शिंग बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी तासली जायची. तासल्यामुळे जे जुना कलर वगैरे आहे तो अगोदरचा रंग निघून जायचा आणि ज्या दिवशी बैलपोळा आहे त्या दिवशी त्याला इंगूळ दिला जायचा. जो आता आपण बऱ्याचशा मुलांना विचारलं तर इंगूळ हा शब्द आता माहीत पण नसेल, पण त्यावेळेस तो इंगूळ बैलांना दिला जायचा. आणि इंगूळ देण्याच्या अगोदर सुद्धा ज्यावेळेस बैल ती शिंग तासलेली असायची त्यावेळेस त्याला गोळ वगैरे लावला जायचा, म्हणजे जेणेकरून आग वगैरे होऊ नये, कारण शेवटी ते पण सजीव आहे.
कोणत्या प्रकारचा आग होऊ नये म्हणून त्या ठिकाणी तो येंगूळ लावला जायचा. वरच्या बाजूला येंगूळ शिंगाच्या वर शिंब लावलं जायचं, डोक्यावर बाशिंग बांधलं जायचं, गोंडे लावले जायचे, गळ्यामध्ये चांगळी लावली जायची, त्याचबरोबर पाठीवर झूल पांघरली जायची, पायामध्ये तसलं गोप लावला जायचा. अशा वेगवेगळ्या पद्धतीने बैलांची सजावट केली जायची. आणि ज्या दिवशी खऱ्या अर्थानं बैलपोळा आहे त्या दिवशी बैलांची चांगल्या पद्धतीने मिरवणूक वरात काढल्यासारखी काढली जायची. त्यामध्ये पण काही प्रथा गावामध्ये अशा होत्या की अगोदर पाटलाची बैलजोडी जाणार आणि त्याच्यानंतर गावातली सगळी बैलजोडी परत गावातून मिरवणूक काढणार. कधी कधी अशा वेळेस काय प्रसंग पण उद्भवायचे. पाटलाच्या बैलजोडीच्या अगोदर एखाद्या माणसाने जर मुद्दामून एखादी बैलजोडी जर घेतली तर भांडणाचा प्रसंग देखील उद्भवायचा. कधी कधी भांडणं सुद्धा व्हायची, मारामारी सुद्धा व्हायच्या. असे प्रसंग त्यावेळेस सुद्धा घडलेले आपल्याला पाहायला मिळत होते. बैलपोळा ज्यावेळेस गावातून बैलाची मिरवणूक व्हायची त्यावेळेस कधी कधी हे सगळे गर्दीचं वातावरण असायचं. काय काय बैल असे गावात कोणत्या पद्धतीने जात नसायचे, त्यामुळे ते बुजायची पण कधी कधी, मग त्यातनं उधळायची पण कधी कधी. मग एखादा जर बैल उधळला तर सगळा गोंधळ व्हायचा. काही बैल मग जागच्या जागेवर थांबायची, माणसं सगळी इकडे तिकडे सायरावार फिरायची, लहान मुलं सुद्धा घरात लपून बसायचे. असे काही प्रसंग व्हायचे, पण त्यावेळेस तिथल्या तिथं आटोक्यात आणलं जायचं. त्यामुळे खऱ्या अर्थानं बैलपोळा जर साजरा केला जातो तो पूर्वीच्या काळामध्ये. आता बैल देखील कमी झाले, बैलाचे अवजार कमी झाले, ट्रॅक्टरमुळे अनेक गोष्टी आता आपल्याला त्यावेळेच्या पाहायला मिळत नाहीत किंवा अनुभवायला मिळत नाहीत.
आणि ते वेशीला नारळ फोडण्याचं वगैरे.
हां, आणि बैलाची ज्या वेळेस गावात मिरवणूक केली जायची, सुरुवातीला मगाशी म्हटल्याप्रमाणे की पाटलाची बैलजोडी पुढे जायची, त्यावेळेस वेशीवर नारळ असा भिंतीवर आपण नारळ फोडला जायचा आणि तो नारळ पडलेला खाण्यासाठी काही मुलं सुद्धा धावायची. आणि मग असा नारळाचा ढीग प्रत्येक जर आल्यानंतर काही ठराविक ठिकाण असायचं गावामध्ये की त्या ठिकाणी नारळ भिंतीवर म्हणून फोडला जायचा आणि ते नारळ एक प्रसाद म्हणून प्रत्येक मुलं खाण्याचा प्रयत्न करायची. त्याचबरोबर बैलाची मिरवणूक झाल्यानंतर एक शेतकरी, कारण शेतकरी त्यावेळेस तो पावसाची वाट बघत असायचा आणि त्यावेळेस एक कार्यक्रम असायचा की शेतकरी आपल्या खांद्यावर घोंगडे घ्यायचा, डोक्यावर पाटी घ्यायचा किंवा टोपलं घ्यायचा, त्याच्यामध्ये नैवेद्य असायचा आणि पाटीवर त्या घोंगड्यावर चाट ठेवलं जायचं आणि तो फेरी मारायचा तिथं. आणि त्याच्या मागं दुसरा एक शेतकरी असायचा, त्याच्या मागं तो म्हणायचा, पुढचा शेतकरी म्हणायचा की चोर चोर चांग भलं, मागचा शेतकरी म्हणायचा पाऊस आला चल पुढं, आणि पाणी शिंपडायचा.
आणि पाणी शिंपडायचं ना सर. हां.
अशा प्रकारचे विधी केले जायचे, लग्न लावलं जायचे. ते खऱ्या अर्थात लहानपणी बैलांची लग्न किंवा प्राण्यांची लग्न हा प्रकार आता मुलांना सांगितलं तर खरं वाटणार नाही, पण त्या पद्धतीने जुन्या काळामध्ये अशी लग्न लावली जायची आणि त्यावेळेस आपण लहान असताना हे सगळं उत्सुकतेने आपण पाहत असायचो.
आणि घरामध्ये स्वयंपाकाचा बेत वगैरे कसा?
हा, घरामध्ये पुरणपोळीचा चांगल्या पद्धतीने स्वयंपाक असायचा. जुन्या काळातली पुरणपोळी पाटा वरवट्यावर तो पुरण केलं जायचं, त्यामुळे त्याला एक प्रकारची चांगली चव होती आणि जुनी माणसं देखील मजबूत होती.
चव चव, बरोबर. हां.
असे जाडच्या जाड पोळी 3-3 4-4 पोळ्या खायच्या. आताच्या माणसाला एक दीड पोळी खाल्ली तर लोक अपचन होईल अशा प्रकारची आपली भावना होती आणि आपण तेवढं खात पण नाही.
पण जुनी लोक कष्ट पण भरपूर करायची, त्यामध्ये खाद्य पण भरपूर असायचे. जाडच्या जाड पुरणपोळी खायची आणि त्या पुरणपोळी देखील चांगली चव असायची. त्याचबरोबर पुरणपोळीसोबत आपण आता दूध खातो, पण जुन्या काळात गुळवणी असायची. गुळाच्या पाण्याची गुळवणी केलेली आणि ते पुरणपोळीवर खायला एक वेगळीच मजा यायची. त्याच्यासोबत येळवण्याची आमटी असायची आणि येळवण्याची आमटी तोंडी लावायला खूप चांगल्या प्रकारची मजा येत होती.
बरोबर आहे सर, कारण बैलपोळा हा सण म्हटलं की खरं तर थोरा मोठ्यांबरोबर लहान मुलांच्या सुद्धा खूप आवडीचा सण आहे हा. परंतु तुम्ही म्हणल्यासारखं की बऱ्याच ज्या गोष्टी आहेत त्या आता कालबाह्य व्हायला लागलेत, कारण बैल कमी व्हायला लागलेत. त्यामुळं बैलपोळा हा सण जरी बैलांचा असला तरीसुद्धा आता बैल नसल्यामुळं म्हशींना रंगाव किंवा गायींना किंवा कारवडांना असं म्हणजे शेळ्यांना वगैरे हा सण काही प्रमाणात साजरा केला जातोय. परंतु खरंच त्याची जी मजा होती ती मजा आताच्या काळात मुलांना अनुभवायला मिळत नाही. खरंच आता जे तुम्ही बैलपोळ्याची माहिती सांगितली, खरोखर मला असं वाटतं की वयाच्या 25-30 वर्षापर्यंतच्या मुलांना ह्यातले काही शब्द माहीत सुद्धा नसतील आणि इथून पुढच्या पिढीला माहीत असण्याचा पण काही संबंध येणार नाही. आणि आता तुम्ही सांगितलेली माहिती तुमच्या माझ्या वयाचे किंवा आपल्या वयापेक्षा मोठ्या व्यक्तींना सुद्धा एक उजाळा मिळेल की खरंच हा सरांनी सांगितलेली माहिती बरोबर आहे. आपल्या काळात खरंच अशा पद्धतीने बैलपोळा खूप चांगल्या पद्धतीने साजरा केला जायचा. आणि धन्यवाद सर की या तुमच्या व्हिडिओमुळं आज त्या नवीन पिढीला सुद्धा बैलपोळाच्या दिवशी काय मजा असते, काय गंमत असते ही ऐकायला मिळाली आणि आपल्या पुढच्या जे वयस्कर लोक आहेत त्यांना एक उजाळा मिळाला की खरंच हा एक किमान या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्या त्या जुन्या आठवणींना सुद्धा उजाळा मिळाला. त्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद सर.